एवढ्या सगळ्या गोष्टी आधीच ठरवून सुद्धा पण एक प्रॉब्लेम झाला. देवाला जो ड्रेस आणला होता तो देवाला आलाच नाही, म्हणून आता परत चेंज करायला जायचे, ते पण कोण्यामध्ये. कोण्यामध्ये जाऊन ड्रेस चेंज करून त्यावर ड्रेस घालून आता मेकअप पण तो नंतरच करावा लागेल, तो काय रस्त्याने होऊन जाईल. आता हा देवा बघा कुठं घुसून बसलाय.
काय काय त्याच्यात?
आता देवाची ड्रेपरी तर झाली होती, पण मेकअप बाकी होता. तो काय पुढे गेल्यानंतर ते अष्टगंध वगैरे लावणारे जे लोक असतात ते भेटतीलच आपल्याला पुढे चालून. आणि गाडी पण लावायची होती. एक मंतर नावाचं गाव आहे, तिथं जाऊन गाडी लावायची होती सेफ अशी जागा शोधून. आणि खाऊ वाटप पण करायची होती. आम्ही थोड्याशा राजगिराची चिक्की आणलेली होती त्या दिवशी गावात गेलो तेव्हाच. त्यासाठी ते थोडंसं वाटत होतं. ते सगळं सोपं होतं, बिस्किटं वगैरे घेण्यापेक्षा काहींना उपवास वगैरे असतो म्हणून राजगिरा चिक्कीच घेतली होती आम्ही. आणि देवाला फक्त तेवढा टीका लावून घ्यायचा होता. आणि चला मग आता बघा हळूहळू किती गर्दी वाढायला लागली आहे. आणि एक जागा शोधतो पहिले आणि गाडी लावून देतो. आणि खाऊ वाटपाला लवकरच सुरुवात करायची, कारण एवढं ओझं घेऊन कुठं कुठं जाणार, कारण देवाला पण आधीमध्ये घ्यायचं होतं आम्हाला. झालंच आहे आता थोड्या अंतरावर आम्हाला एक गाडी आम्ही लावून देतो.
बघ किती सालटे वगैरे टाकून दिले.
काळा आहे, काळा आहे झाला ऑलरेडी.
काळा. देवाच्या हातात दे ना. हाताने वाटून बघ, दे ना देवाच्या हातात. नाही आहे, मी आहे.
किती राहिलं?
दे ना.
जय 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 बाप्पा. देवा.
जय जय बाप्पा कर. देवा देवा, हे बघ हे बघ हे बघ, माऊ माऊ माऊ.
कुठं आहे? मला आमच्या पुरी भेटल्या होत्या मग.
गणमामा पाहिजे होता फक्त. तिथं थकशील.
आम्ही जेव्हापासून पायी पायी चालायला लागलो तेव्हापासून सगळे लोक देवाकडे बघायला लागले, देवाला घ्यायला लागले आणि सगळ्यांना देवासोबत फोटो काढायचे होते. हे तर काहीच नाही, पुढं घाटात गेल्यानंतर आमच्या मागं फोटोग्राफर फिरत होते माहिती का. देवा सेलिब्रिटी झालेला होता आणि देवाने खूप मज्जा केली आणि खूप म्हणजे नाही का टाळ्या वगैरे वाजवल्या, म्हणत पण होता येडवाकडं त्याला जसं जमन तसं. पुढं बघा तुम्हाला समजेलच. हळूहळू गर्दी वाढायला लागली होती आणि पाऊस पण थोडासा सुरू झाला होता. एका साईडला आम्ही येऊन थोडंसं थकलो होतो म्हणून थांबलो आणि तिथं देवा बघा कसा मस्त वारकऱ्यांसोबत गाणे म्हणत होता.
संपलं. येईल येईल. हा.
पाऊस आला. त्याला तर कसं घेऊन बसताय हो.
इथं पाऊस थांबला, आम्ही पुढे गेलो आणि थोडासा मला व्हिडिओ घ्यायचा होता. बघा इतकं छान असं वर्क झालं होतं, लय भारी वाटत होतं आणि म्हणून हा छोटासा व्हिडिओ घेतला. तुम्ही बघितला तसं बाकीच्या व्हिडिओमध्ये इथं पालखी थांबणार होती. इथं खूप भारी असं सजवलेलं होतं रांगोळी वगैरेनी, फुलांनी. पुढं आम्ही हळूहळू चालत गेलो आणि रेखा मावशीला सापडत होतं, पण रेखा मावशी पारवडकी पार केली होती, त्यामुळं मग जाऊ द्या म्हटलं आणि आम्ही आमचं आमचं रमत गमत चाललो होतो. तर आम्ही खूप थकलो होतो आणि देवाला इथं झोप लागून गेली. आम्ही फास्टमध्ये जेवढं प्रयत्न होईल तेवढं चालायचा प्रयत्न करा, कारण आम्ही कसं बसं तर ते म्हणजे आपलं राजगिरीची चिक्की होती ती वाटून दिली म्हणून बरं झालं, कारण पावसामुळे जास्तच अडचण होत होती. त्यात माझ्या बॅगीचा बंद पण तुटला आणि काय बोलू अजून काहीतरी झालं, चप्पल पण तुटली पुढे जाऊन. मग मी चप्पल पण घेतली, पण ती चप्पल अशी होती की जमिनीला चिटकत होती, म्हणून मला खूपच प्रॉब्लेम होत होता चालायला. एवढे वारकरी जातात एवढे सगळं. देवाच्या बाप्पाच्या टोपीला मग मी पिशवी भरून टाकली देवाच्या खाऊची आणि फास्टमध्ये आम्ही चालत चालत गेलो. देवाच्या बाप्पाला भूक पण लागली होती, कारण आता 3 वाजून गेले होते आणि आम्ही तरी पण काही खाल्लं नाही, फक्त केळावरच होतं, 1-2 केळं खाल्ले होते ते पण देवामुळं. आणि मग बघा सर फास्टमध्ये आता घाटच सुरू होणार आहे. डोंगर तर आलेला होता. घाटामध्ये तर खूप मज्जा केली आहे, ती पण बघा नक्की. जे सगळं व्हाईट व्हाईटवाले जेवढी गर्दी दिसत होती सगळी म्हणजे वारीतले लोक होते. आणि वर डोंगरावर गेल्यानंतर तुम्हाला समजूनच जाईन, कारण इथून एवढं दिसत नव्हतं, पण मला नंतर कळलं की ते एवढे सगळे लोक आहे. आणि वर डोंगरावर सुद्धा जे व्हाईटवाले आहेत ते सुद्धा लोकच होते. इतक्या वर वर जाऊन लोकं थांबलेले होते आणि म्हणजे ते खूप रिस्कीच आहे, कारण कसं कसं चढलेले होते लोकं पालखी येण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी काही काही. चला मग पुढं बघूच आपण. देवा आता झोपेलच म्हणून काय नाही, देवा जेव्हा ताण द्यायला लागतो ना तेव्हा खूप वाट लागून जाते, कारण देवाला खाली चालायचं राहतं आणि खाली खूप चिखल वगैरे झाला होता, पडला वगैरे, तर मग त्याच्यामुळं.
घाटामध्ये येईपर्यंत देवा उठून गेला आणि देवाला थोडंसं असं थोडंसं तसं करत करत आम्ही चाललो होतो. आणि मग आत्तापासून आमची मज्जा सुरू होणार आहे, कारण की जे पाहावं ते परत देवाला घ्यायला सुरू झाले होते, कारण देवा परत त्याच्या त्याच्या लुकमध्ये आला होता. थोडं देवाचे पप्पा घ्यायचे, थोडं मी, आणि काही न्यूजवाल्यांनी पण आम्हाला थांबवलं, त्यानंतर फोटोग्राफरांनी पण. तुम्हाला दिसलंच हळूहळू. मी छोटे छोटे व्हिडिओ घेत चालले होते आधीमध्ये आणि त्यात काय झालं, मग अचानक लक्ष गेलं माझं की माझी बॅटरी पण लो झालेली आहे. असं कसं झालं राव, नाही कारण खूप वेळ लागला आम्हाला, 6-7 तास आम्ही चालत होतो नुसतं नाही का, त्यामुळं 6-7 नाही म्हणता येणार, हो 6, हां 6 तास बरोबर आहे, 6 तास आम्ही चाललो आहे. त्यामुळं मग त्याच्यामध्ये बॅटरी लो झाली, कारण थोडे मध्ये मध्ये व्हिडिओ वगैरे काढले. आणि आता बघा लोकं कसे वर बसलेले, हे तर काहीच नाही, हा डोंगर छोटा होता, पुढं इतका उंच डोंगर आहे तरी पण लोकं तिथं चढलेले होते. आता आम्ही चालू थोडंसं, देवा बघा कसं मस्त खात होता, कंटिन्यू चालू होता आणि त्याला जर खायला दिलं नाही तर तो डायरेक्ट मारायला लागायचा. थोडं थांबत थांबतच गेलो, कारण पावसाने आम्ही ओलं झालेलो होतो आणि चप्पल पण सटकत होती आणि सगळ्यांची सटकत असणार आहे म्हणजे. आणि बघा आता बाबा आजी आम्हाला भेटले, देवा मस्त बडबड करत चालला होता.
देवा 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 देवा. चल देवा.
ए काय, तू तर सेलिब्रिटी झाला ना. मग मग कसं काय तिकडे जायचं?
देवा देवा देवा, कशा कशा देवा, तू तर सेलिब्रिटी झाला ना? काय देवा देवा, काय देवा, इकडे बघ, इकडे इकडे बघून सांग, तू सेलिब्रिटी झाला ना? तुझ्या पालखी नाही. चले. देवा देवा, थोडं राहिलंय, थोडं थोडं राहिलं ना?
Bye bye.
प्रत्येक जीवाला सुखाची प्राप्ती होऊ दे.
फायनली. निघत असेल ना?
डॉट दर्शन आमचं 6 वाजता झालं पालखीचं आणि आम्ही गाडीसाठी थांबलो. गाड्यांचं काही नियोजन नव्हतं तिथं. 10:30 वाजता संध्याकाळी आम्हाला गाडी भेटली. इकडून तिकडून खूप मुश्किलीने गाडी भेटली होती आणि फायनली आम्ही घरी निघालो.